महाराष्ट्रातील श्रीगोंदा तालुक्यातील दानेवाडी हे गाव शांत आणि साध्या जीवनशैलीसाठी ओळखलं जातं. पण 2025 सालच्या मार्च महिन्यात या गावात एक अशी घटना घडली ज्याने संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. ही कथा आहे माऊली गाव्हाणे या 19 वर्षीय युवकाची, ज्याचे आयुष्य एका क्रूर हत्येमुळे अचानक संपले. चला तर मग पाहूयात माऊली गाव्हाणे कोण होता. माऊली सतीश गव्हाणे हा एक 19 वर्षीय तरुण आपल्या कुटुंबाचा आधारस्तंभ होता. तो 12वीची परीक्षा देत होता आणि भविष्यात मोठे काहीतरी करण्याची त्याची स्वप्ने होती. हुशार, नम्र आणि मेहनती अशा गुणांनी युक्त असलेला माऊली आपल्या गावात सर्वांचा लाडका होता. मार्च 6, 2025 रोजी तो सकाळी घरातून बाहेर पडला. त्याचा उद्देश होता 12वीची परीक्षा द्यायची आणि संध्याकाळी घरी परत यायचं. मात्र संध्याकाळ झाली, रात्र झाली, पण माऊली घरी परतलाच नाही. माऊली घरी न आल्यामुळे कुटुंबियांनी त्याचा शोध घेण्यास सुरुवात केली. मित्र, नातेवाईकांकडे चौकशी केली, पण कोणीही त्याला पाहिलं नव्हतं. अखेर 8 मार्च रोजी कुटुंबियांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी शोध मोहीम सुरू केली, पण कोणताच ठोस पुरावा मिळत नव्हता. कुटुंबीय आणि गावकरी चिंतेत असतानाच 12 मार्चला एक धक्कादायक घटना घडली. गावाजवळच्या एका विहिरीत माऊलीचे तुटलेले पाय आणि धड आढळले. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या विहिरीत त्याचे शरीर आणि हात एका गोणीमध्ये सापडले. ही बातमी गावभर वाऱ्यासारखी पसरली. माऊलीच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आणि संपूर्ण गाव हादरलं. पोलिसांनी तात्काळ तपासाला सुरुवात केली. प्रथमदर्शनी हे प्रकरण सूडबुद्धीने केलेली हत्या असल्याचा संशय पोलिसांना आला. शोध मोहीम सुरू असताना काही लोकांनी महत्वाची माहिती दिली. शेवटी पोलिसांनी 2 जणांना ताब्यात घेतले. पहिला म्हणजे सागर गव्हाणे, जो 20 वर्षीय, माऊलीचा मित्र आणि दानेवाडी गावातील रहिवासी. दुसरा एक अल्पवयीन मुलगा, ज्याचं नाव कायद्याने जाहीर करता येत नाही. तपासादरम्यान समोर आलं की सागर आणि त्या अल्पवयीन मुलाच्या नात्याबद्दल गावात काही चर्चा सुरू झाली होती. या चर्चेचा उगम माऊलीकडून झाल्याचा सागरला संशय होता. त्याच्या मते माऊली गावात अफवा पसरवत होता आणि त्यामुळे त्याची प्रतिष्ठा धोक्यात आली होती. या रागातून सागर आणि त्या मुलाने एक भयंकर कट रचला. सागरने माऊलीला भेटायला बोलावलं. त्याला काही समज देण्याच्या बहाण्याने एका निर्जन ठिकाणी नेलं. तिथे पोहोचल्यावर दोघांनी त्याच्यावर तलवारीने जीवघेणा हल्ला केला. माऊलीने त्यातून सुटण्याचा प्रयत्न केला, पण त्याला निर्दयीपणे ठार मारण्यात आले. हत्या करून पुरावे नष्ट करण्यासाठी त्यांनी माऊलीचा मृतदेह तुकडे करून 2 वेगवेगळ्या विहिरीत टाकला.
असा विचार केला की जर मृतदेह विहिरीत टाकला तर कोणीही त्याचा मागोवा घेऊ शकणार नाही. पण नशिबाने एका गावकऱ्याने एका विहिरीत मृतदेहाचे अवयव पाहिले आणि लगेचच पोलिसांना कळवले. सागर गव्हाणेला लगेच अटक करण्यात आली आणि तो पोलीस कोठडीत आहे. अल्पवयीन आरोपीला मुलांसाठीच्या सुधारगृहात ठेवण्यात आले आहे. यावर IPC 302 खून आणि IPC 201 म्हणजेच पुरावे नष्ट करणे या अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली. एवढ्या लहान कारणावरून एका निरपराध तरुणाचा जीव गेला ही बाब अनेकांसाठी धक्कादायक ठरली. या संपूर्ण प्रकरणाने अनेक प्रश्न निर्माण केले. पहिलं म्हणजे क्रूरता आणि सूडबुद्धी. एवढ्या क्षुल्लक कारणावरून नुसत्या गैरसमजातून कुणीतरी एखाद्याचे आयुष्य कसे संपवू शकते? दुसरं म्हणजे तरुणांची मानसिकता. अल्पवयीन मुलांना अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये का ओढलं जात आहे? तिसरा म्हणजे संघर्ष आणि संवादाचा अभाव. जर सागर आणि माऊलीमध्ये संवाद झाला असता तर कदाचित ही हत्या टाळता आली असती. आजच्या समाजाला अशा घटनांमधून शिकण्याची गरज आहे. वादविवाद, गैरसमज आणि राग या गोष्टी शांतपणे सोडवता आल्या तर अशा दुर्दैवी घटना टाळता येऊ शकतात. माऊलीच्या कुटुंबावर या घटनेने मोठा आघात केलाय. त्याच्या आई वडिलांना अजूनही विश्वास बसत नाही की त्यांचा मुलगा पुन्हा कधीही घरी परतणार नाही. गावातील लोक या घटनेने हळहळ व्यक्त करत आहेत. गावातील अनेक तरुणांनी यानंतर पोलिसांना सहकार्य करायचं ठरवलं आहे. या प्रकरणाने लोकांना सामाजिक जबाबदारीची जाणीव करून दिली आहे. मित्रांनो, ही घटना आपल्याला काय शिकवते? तात्काळ गुन्हेगारी प्रवृत्ती ओळखा. जर कुणाच्या वागण्यात काहीतरी संशयास्पद वाटत असेल तर तात्काळ लक्ष द्या. दुसरं म्हणजे संवाद महत्वाचा आहे. गैरसमज टाळण्यासाठी संवाद साधा आणि समस्या चर्चेतून सोडवा. आणि तिसरं, रागावर नियंत्रण ठेवा. रागाच्या भरात घेतलेले निर्णय संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात. माऊली गव्हाणे हत्याकांडाने आपल्याला एक मोठा धडा शिकवला आहे. ही घटना फक्त एका कुटुंबाचं दुःख नाही, तर संपूर्ण समाजासाठी एक इशारा आहे. मित्रांनो, तुमचं मत काय? या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं? तुमचे मते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, जेणेकरून समाजात अशा घटनांची पुनरावृत्ती होणार नाही.